नमस्कार मंडळी. मंडळी, या मे महिन्यात चौदा तारखेला गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे. गुरुग्रह वृषभ राशीमधून मिथुन राशीमध्ये पदार्पण करणार आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस पासून एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत गुरुग्रहाचं गोचर भ्रमण या मिथुन राशीमधून सुरू राहणार आहे. गुरुग्रह हा साधारणपणे एका राशीमध्ये तेरा महिन्यांसाठी गोचर भ्रमण करत असतो, त्यामुळे गुरुग्रहाचा झालेला हा बदल साधारणतः वर्षभरासाठी असतो असं आपण ढोबळपणे निश्चित म्हणू शकतो. परंतु काही वेळेला मध्येच गुरुग्रह पुढच्या किंवा मागच्या राशीत सुद्धा गोचर भ्रमण करतो, त्याला मार्गी होणं किंवा वक्री होणं असं म्हटलं जातं. या अर्थात तो कालखंड फार थोडा असतो. याही वेळेला गुरुग्रह अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशीतून बाहेर पडून कर्क राशीत म्हणजे मार्गी होणार आहे, पुढच्या राशीत जाणार आहे. अर्थात हा कालखंड सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस दिवसांसाठी साधारणतः दीड महिन्यांसाठी असणार आहे गुरुग्रह कर्क राशीमध्ये. तो पुन्हा पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत त्याचा कार्यकाल पूर्ण करायला मिथुन राशीमधून गोचर भ्रमण सुरू करेल. गुरुग्रहाला ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा ग्रह अभ्यासला जातो, मानला जातो. गुरुग्रह अगदी नावाप्रमाणे गुरु म्हणजे मार्गदर्शन करणारा आणि मार्गदर्शक तत्वाचा ग्रह आहे. तसेच प्रत्येक शुभ व मंगल कार्यामध्ये गुरुग्रहाचं गोचर भ्रमण पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरतं ज्योतिषशास्त्र व मुहूर्तशास्त्रानुसार. यालाच आपण राशीला गुरुबळ आहे किंवा नाही त्या वर्षासाठी असं म्हणत असतो. गुरुग्रह हा संस्कार, सात्विकता, भक्ती, अध्यात्म, धर्म, शिक्षण, लग्न कार्य, संतती आणि प्रत्येक कार्यामधून मिळणारं जे यश आहे या सगळ्या गोष्टींचा कारकग्रह गुरु आहे. आणि म्हणूनच ज्यांच्या मूळ पत्रिकेमध्ये जर आपण पाहिलं गुरुग्रह शुभ अवस्थेत असतो त्यांना त्यांच्या जीवनामध्ये बऱ्यापैकी चांगलं यश अगदी वेळेत आणि सहजगत्या मिळताना दिसतं. अशा व्यक्ती समाजामध्ये चांगला मानसन्मान मिळवताना सुद्धा दिसतात. गुरुग्रह हा धनु व मीन राशीचा स्वामी ग्रह असून कर्क राशीमध्ये उच्च राशीचा असतो. थोडक्यात काय, आपल्याही कुंडलीमध्ये जर गुरुग्रह धनु, मीन किंवा कर्क राशीमध्ये असेल तर निश्चित तो शुभ फळ देताना आढळेल. तर मकर राशीमध्ये गुरुग्रह नीच राशीचं फळ देतो, म्हणजे अशुभ फळ निर्माण करतो. चला तर मग जाणून घेऊया आपल्या मेष राशीसाठी हा जो बदलणारा गुरुग्रह आहे, हे जे गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आहे वर्षभरासाठी मे पंचवीस ते जून सव्वीस, हे कसं राहणार आहे, काय मिळणार आहेत शुभ फळं किंवा कुठे घ्यायचे आहे काळजी आणि कोणते करायचे आहेत आध्यात्मिक उपाय हे शुभ फळ प्राप्त होण्याकरता आणि वाढवण्याकरता. अर्थात आपल्या मूळ कुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती कशी आहे, आपल्याला सध्या कुठल्या दशा चालू आहेत त्यानुसार ही फळं मिळताना दिसतील, हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. हे ज्योतिष कथन आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत.
आपल्या मेष राशीच्या तिसऱ्या घरातून, तिसऱ्या स्थानातून, पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करणार आहेत गुरु महाराज. नुकतीच आपल्या मेष राशीला शनिग्रहाची साडेसाती सुरू झाली, आपल्याला माहिती असेलच, एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून. त्यामुळे कार्याचा वेग या काळात हळूहळू कमी होताना दिसतो. परंतु गुरुग्रहाचा राशी बदल व तोही पराक्रम स्थानातून आपल्याला मात्र या काळातही बऱ्यापैकी दिलासा देणारा ठरेल या साडेसातीच्या सुरुवातीच्या कालखंडात. कारण आपल्या कार्याचं योग्य असं नियोजन करून, योग्य व्यक्तींचा सल्ला घेऊन जर आपण आपल्या कार्यात सहभागी होत आहे तर आपल्या कार्याची गतिमानता आपण अजूनही चांगली राखू शकता. कार्याच्या अनुषंगाने नवनवीन प्रयोग करण्याची संधी व धाडस अवश्य आपण या काळात दाखवलं तर गैर ठरणार नाही. तसेच गुरुग्रह आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह आहे व त्याचं पराक्रम स्थानातील हे गोचर भ्रमण आपल्या पराक्रमाला, धाडसाला, कार्याला भाग्याची साथ मिळवून द्यायला मदत करायला तितकाच पुढे येईल एवढं निश्चित. व्यवसाय, नोकरी निमित्ताने या काळात जरा प्रवासही घडतील, मग ते जवळपासचे असतील किंवा अगदी परदेशी दौरे सुद्धा असू शकतात. त्याची मानसिक व नियोजनात्मक तयारी अवश्य करून चाला. भावंडांशी मात्र जरा जुळवून घ्यावं लागेल या संपूर्ण वर्षभराच्या काळात. काही जुने मतभेद असतील तर कुटुंबातील वडीलधारी मंडळींचं अवश्य या काळात मार्गदर्शन घ्या आणि प्रश्न सोडवण्याला प्राधान्य द्या. गुरुग्रह कुंडलीमध्ये तीन घरांवर दृष्टी टाकत असतो व गुरुग्रहाची ही जी दृष्टी आहे ही अमृतमय दृष्टी समजली जाते, म्हणजे शुभ. अशा गुरुग्रहाची पहिली दृष्टी जी पडते आहे ती कुंडलीच्या सातव्या घरावर, ज्याचा लाभ व्यावसायिक मंडळींना उत्तम मिळताना दिसेल. व्यवसायातील नवीन बदल करणं, नवीन भांडवल गुंतवणं आणि असलेल्या व्यवसायाची कार्यक्षमता कार्यक्षमता वाढवणं यासाठी गुरुग्रहाची दृष्टी शुभ राहील. तर बऱ्याच काळापासून रगट रखडलेली विवाहाची कामं मार्गी लागायला मदत होईल. तेव्हा विवाह इच्छुक मंडळींनी साडेसातीमध्ये सुद्धा विवाहाचा निर्णय घ्यायला बिलकुल हरकत नाही. गुरुग्रहाची दुसरी दृष्टी ही भाग्यस्थानावर पडते आहे, म्हणजे नवव्या घरावर, ज्याचा लाभ परदेशगमन, उच्च शिक्षण, धार्मिक व मांगलिक कार्यांची पूर्तता यासाठी उत्तम मिळेल. जी मंडळी धर्मकार्य, समाजकार्य, राजकार्य, राजकारण, अध्यात्म अशा क्षेत्राशी संबंधित कार्यरत आहेत त्यांना आपल्या कार्याच्या अनुषंगाने विशेष नवीन संधी या काळात मिळताना दिसतील. तर कार्यवृद्धी करणं या काळात आपल्यासाठी फायद्याचं राहील. त्यामुळे अवश्य आपण करत असलेल्या कार्याचा पुन्हा एकदा आढावा घ्या. त्यामध्ये काय बदल करायचे आहेत, काय ठेवायचं आहे, काय काढून टाकायचं आहे याचं एकदा अवलोकन करा, चिंतन करा आणि या वर्षाच्या कामाची आखणी करून घ्या. कारण यश मिळायला आणि भाग्याची साथ मिळायला गुरुग्रह उत्तम साथ देईल, ज्यामुळे या गुरुग्रहाचा बदलाचा शुभ परिणाम आणि कार्याचा वेग विस्तार वाढवण्याची संधी आपण फायद्यामध्ये रूपांतरित करू शकता.
कुटुंबामध्ये काही धार्मिक व मांगलिक कार्यासाठी हे वर्ष शुभ राहील. एखादी धार्मिक यात्रा सुद्धा घडेल. तर काही जण आध्यात्मिक मार्गामध्ये जायला लागतील व अध्यात्माची गोडी निर्माण होईल. साधना, उपासना, अध्यात्म याच्या शुभ अनुभवासाठी हे वर्ष आपल्या राशीच्या मंडळींना शुभ लाभ राहील. आणि म्हणूनच मेडिटेशन, योग, निसर्ग उपचार, पंचकर्म, आयुर्वेद, आयुर्वेद चिकित्सा यांचा लाभ घेण्यासाठी हे वर्ष आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना योग्य असं असेल. त्याचा अवश्य आपण उपयोग करून घेऊ शकता. कारण नुकतीच शनीची साडेसाती सुरू झाली, मग अशीच आपण पाहिलं. अशा साडेसातीच्या काळात काही गोष्टी निश्चितच आपल्या मनाविरुद्ध घडताना आढळतात. त्याचा मानसिक त्रास व त्रागा होत असतो आणि तो कमी करण्यासाठी हे उपाय आपल्याला निश्चितच फायद्याचे राहतील. गुरुग्रहाची तिसरी दृष्टी ही लाभस्थानावर म्हणजे कुंडलीच्या अकराव्या घरावर पडत असल्यामुळे नोकरीमध्ये काही सकारात्मक बदल होताना दिसते. अर्थात हे बदल आपल्या आपल्या मानसिकतेला समाधान देणारे असतील असं नाही. नोकरीच्या ठिकाणी परदेशगमन, स्थान बदल, वरिष्ठांकडून थोडा त्रास पण होऊ शकतो, असे अनुभव येतील जे सुरुवातीला खरंच त्रासदायक वाटतील, परंतु भविष्याच्या दृष्टीने नोकरीतील हे बदल विशेष फायदा मिळवून द्यायला भविष्यात मदत करतील. तेव्हा हे बदल स्वीकारण्याची आपल्याकडून मानसिकता ठेवा. नोकरीच्या संदर्भामध्ये कोणतेही बदल मात्र जर करायचे असतील, अगदी दुसऱ्या नोकरीचा शोध घ्यायचा असेल तर संपूर्ण माहिती आणि अभ्यास करून हे निर्णय घ्या, नाही तर फसगत होईल. मित्रपरिवार, सहकारी यांची आपल्या कार्याच्या ठिकाणी योग्य ती मदत, सहकार्य व मार्गदर्शन सुद्धा मिळेल. काही जुन्या गुंतवणुकीचे लाभ या वर्षभराच्या काळात पदरात पडताना अवश्य दिसतील, त्यामुळे अवश्य लक्ष द्या. म्हणजे हे सगळं खरं असलं तरी शनीची साडेसाती सुरू असल्यामुळे संयम राखूनच काम करायचं आहे. आपल्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. योग्य व्यक्तींचं मार्गदर्शन घ्यायला बिलकुल विसरायचं नाही. या वर्षभराच्या काळात गुरुग्रहाची शुभ फळं जोरकसपणे मिळवण्याकरता गुरुग्रहाची व सूर्यनारायणाची उपासना आपल्याला मंत्र, साधना, उपासना, मंत्रपाठ ह्या माध्यमातून वाढवायची आहे. यासाठी रोज ओम आदित्याय नमः हा सूर्याचा मंत्र बारा वेळा जप करायला विसरायचा नाही. जमलं तर सूर्याला रोज जल अर्पण करायचं आहे. गुरुग्रहाचा मंत्र आहे ओम गुरवे नमः, हा मात्र एक माळ रुद्राक्षाच्या माळेवर अवश्य रोज पठण करूनच दिवसाची सुरुवात करा. गुरुचरित्रातला चौदावा अठरावा अध्याय अल्टरनेट असा वाचनामध्ये ठेवा. आपल्या देवपूजेमध्ये सुदर्शन यंत्र, गुरुग्रह यंत्र अवश्य पूजेत ठेवा. त्याचं रोज दर्शन घ्या आणि दिवसाची सुरुवात करा. मंडळी, ही होती आपल्या मेष राशीसाठी गुरुग्रहाच्या राशी बदलाच्या परिणामांची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सगळे बारा व्हिडिओ म्हणजे मीन ते मेष आणि मेष ते मीन हे सगळे व्हिडिओ आपल्या या चॅनलमध्ये प्रकाशित झालेले आहेत. हा मेष राशीचा व्हिडिओ शेवटचा व्हिडिओ. ह्यावेळेला आम्ही मीन राशीकडून सुरुवात करून सगळे व्हिडिओ प्रकाशित केलेले आहेत. अर्थात चौदा तारखेच्या आधी हे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा अट्टहास ठेवलेला आहे, जेणेकरून आपण पुढचं नियोजन उत्तम करू शकाल. वर्षभराचा कालखंड आहे. तर मंडळी, ही माहिती कशी वाटली अवश्य कळवा. तसेच आपल्याला चैतन्य लहरी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक, श्री सप्तशतीगुरुचरित्रसार परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ, हे दोनही ग्रंथ पुस्तक आपल्याला जर भारतात कुठेही मागवायचे असतील तर त्याविषयीची अधिक माहिती ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच आपल्याला आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष या विषयातलं सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी जाणून घ्या कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा आमच्या थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. मंडळी, हे जे आम्ही कन्सल्टेशन करतो हे ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच फोनवरून करत असतो. त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण हे सहजरित्या हे मार्गदर्शन आपल्या घर बसल्या घेऊ शकता. तसेच मंडळी, विविध प्रकारची अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सरस्वती यंत्र, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, मेरुश्री यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू दोष निवारण यंत्र, दक्षिण दिशाद्वार दोष निवारण यंत्र अशी बरीचशी यंत्र जी आपल्याला मागवायची असतील तर अवश्य आधी व्हॉट्सअप करून त्याविषयी जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे धूपदीप पात्र पितळेचं, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, ज्यामध्ये दोन प्रकारचे अग्नी म्हणजे एक कापूर, त्यामध्ये एक लवंग, दुसऱ्यामध्ये गाईच्या तुपाची शुद्ध कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूमधून प्रदक्षिणा मार्गाने फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवणं, काही असलेले दोष कमी करणं वास्तूतले. तर यासाठी हे या धूपदीप पात्रसुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर त्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून जाणून घ्या. तर म्हणजे असा हा मेष राशीसाठी झालेला गुरुग्रहाचा बदल, होणारा गुरुग्रहाचा बदल आपल्याला सुख, समृद्धता, शांतता, समाधान, आरोग्य आणि ऐश्वर प्राप्तीचा राहो हीच गुरुग्रहाच्या चरणी प्रार्थना. आपण थांबूया इथेच, घेऊया विश्रांती. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.